नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. लई दिवसातनं व्हिडिओ करलो आहे. मग सकाळी सकाळी दूध आणायला गेलतो. आज गाडी घेऊन गेलो होतो, चालत गेलतो. मग संध्याकाळी जरा घरात मॅगी करणार होती, मग मॅगी मसाला संपलेलं. मग गाडी घेतलो, गाडीत किल्ली घातलो आणि असं गेलो आणायला. तिथं आणायला गेलो तर तिथं एक स्कीम चालू होतं, 25 रुपयाचं घेतल्यावर एक फ्री, म्हणजे 5 पीस घेतले की एक फ्री, म्हणजे 6 येत होती. मग मी काय डोकं लावलो, 25चं घेण्यापेक्षा आणि 25चं घेतलो, 50 रुपयाला 12 आलीत. मग घरात आलो आणि मॅगी केलं. हे मॅगी नवीन काहीतरी ऐकायला मिळालं. इकडं फोडणी घातल्यात, केल्यावर दाखवतो आता. आणि बघा बाहेर पाऊस आलाय. मॅगी आणि पाऊस. पण मॅगी का दिल्यात ह्याचं कारण मॅगी खातो आणि सांगतो, जरा थांबा. मला आत्ता कळालं आणि मॅगी मला का केल्यात आज, जरा सांगतो, जरा थांबा. मॅगी खायला दिल्यात आणि हे शेंगा फोडायला लावणार आहेत म्हणताना मला मॅगी करायला लावलं. हो, हे आता शेंगा फोडायला लागलोय. काय आता घरातली सांगितलं म्हणल्यावर करायला पाहिजे की. कामावर आलोय आत्ता नुकतंच आणि पाऊस चालू झालं. म्हणजे एक एकदा साथ दिलं तर पावसानं लई देते आणि एक एकदा भिजायचं म्हटलं तर दिवसात 80 वेळा भिजते. खतरनाक.